दाही दिशांनी मिळून गावी या सोहळ्याची थोरवी. तारे जगती कितीक मान्यवर जसे नभातील रवी. तारे जगती कितीक मान्यवर जसे नभातील रवी. स्वागताच्या शब्दांनी व्हावा प्रारंभ या सोहळ्याचा. स्वागताच्या शब्दांनी व्हावा प्रारंभ या सोहळ्याचा. सोहळ्यातून या इतिहासाची सुरुवात व्हावी नवी, सुरुवात व्हावी नवी. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती देशभरात बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता 6वी व 7वीच्या विद्यार्थ्यांनी संयुक्तपणे बालसभा आयोजित केलेली आहे. आजच्या बालसभेचे अध्यक्ष म्हणून इयत्ता 6वीतील माझी मैत्रीण मानसी करमुडे हिला विनंती करते की तिने स्थानापन्न व्हावे. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री अंकलकोटे सर, विद्यार्थीप्रिय शिक्षक Shri Jalde sir, Shri Jagtap sir, Shri Kamble sir, Shrimati Chege madam, Shrimati Kote madam, अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करावे. वैशाली मंगेश कांबळे यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे. प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू. प्रास्ताविकातून कळत असतो आयोजनाचा हेतू. प्रास्ताविकच बांधते नियोजनाचा सेतू. प्रास्ताविकच बांधते नियोजनाचा सेतू. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे वास्तविक. औपचारिकता नाही ही आत्मीयता आहे वास्तविक. मित्र हो, सादर आहे तुमच्या समोर या सोहळ्याचे प्रास्ताविक, या सोहळ्याचे प्रास्ताविक. म्हणून या बालसभेचे प्रास्ताविक सादर करण्यासाठी इयत्ता 6वीतील आयात शेख याला मी निमंत्रित करते.
थोडक्यात शब्दात लिहू आजच्या सोहळ्याचा हेतू. Good morning. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. या जयंती सोहळ्यानिमित्त सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांनी ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे या शैक्षणिक वर्षाची दुसरी बालसभा आमच्या वर्गाकडून आयोजित करण्यात येत आहे. ही बालसभा आयोजित करण्याचा हेतू म्हणजे उपक्रमाचे नियोजन, कामाचे स्वरूप तसेच कार्यक्रमात विविधता कशी आणता येईल याबाबत विद्यार्थ्यांना कल्पना यावी, मार्गदर्शन मिळावे यासाठी ही बालसभा आयोजित केली आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती भारतामध्ये बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. भारतात 150 वर्षापूर्वी महिलांना शिक्षित करणे, ज्ञान देणे यावर बंदी होती. फुले दाम्पत्यांनी पुण्यात सुरू केलेली मुलींची शाळा ही मुलींची शाळा महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातली पहिली शाळा ठरली. सावित्रीबाईंनी थोडेच परंतु अतिशय प्रखंड लेखन केले. मी तुमची लाडकी, तुम्ही का करीता मला बोडकी. प्रकाश टाकण्यासाठी अनेक मुली आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. तसेच मान्यवरांचे बहुमोल मार्गदर्शन लाभणार आहे. तरी विनंती, शांत बसून सगळ्यांनी बालसभेचा आनंद घ्यावा.
प्रास्ताविकातून या सोहळ्याची रूपरेषा मांडली.
सागराची खोली आणि हिमालयाची उंची असे मान्यवर, सूर्याचं तेज आणि चंद्राची शीतलता असे मान्यवर, वटवृक्षाची छाया आणि मातीवरची माया असे मान्यवर, आकाशाची ओढ आणि माणुसकीची जोड असे मान्यवर, अशा या मान्यवरांचा व्हायलाच हवा योग्य सत्कार आणि आदर, योग्य सत्कार आणि आदर. मी आजच्या बालसभेचे अध्यक्ष यांचे स्वागत करण्यासाठी कोते मॅडमना विनंती करते की त्यांनी अध्यक्ष मानसी करमुडे हिचे स्वागत करावे.
यांच्या जीवनकार्यावर आधारित एक गीत आहे, ते या ठिकाणी मी आणि माझा चमू या ठिकाणी सादर करणार आहे. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली, अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. दिसायला होती हो कवळी पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर, रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानगी दाखवली, रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानगी दाखवली. साऱ्या भारतामध्ये तिने कीर्ती गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली, साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली.
ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह, केशवपण, सती प्रथा अशा वाईट प्रथांना विरोध केला. अखेर 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांनी आपल्या अखेरचे श्वास घेतले. अशा या तेजस्वी ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी.
शिकली दलितांचे मुले, जिच्यामुळे शिकली दलितांचे मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. त्या काळी मुलींनी शिक्षण घेणं म्हणजे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीतही ज्योतिबांनी सावित्रीला लिहायला वाचायला शिकवले.
1846 मध्ये त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या शिकवले. 1 जानेवारी 1848 रोजी सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्यातील भिडे वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. ज्याच्यामुळे स्त्री क्षेत्रात कदाचित नसत्या तर कधीच मुली आजवर चूल आणि मूल धरून बसल्या असत्या.
जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म बालिका दिन म्हणून साजरा करतात. धन्य तू सावित्री, धन्य तुझ्या त्याग, तुझ्या वेदनेची आज भरली बा.
अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती. म्हणून तर आज जगी अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगी अमर आहे सावित्री.
सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पुण्यामध्ये भिडेवाडे येथे पहिली शाळा सुरू केली व सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शब्दांचे सामर्थ्य महान आहे, शब्दांचे सामर्थ्य महान आहे आणि वक्त्याकडे शब्दांची खाण आहे, आणि वक्त्याकडे शब्दांची खाण आहे.
जय हिंद, जय भारत.
मित्र हो, मान्यवरांना जरा लक्ष देऊन ऐका, कारण मान्यवरांच्या शब्दांना अमृतत्वाचे वरदान आहे, अमृतत्वाचे वरदान आहे. मी विनंती करते की आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या श्रीमती चेगरे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
छोटीशी शब्दरचना आहे, ती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. डोंगर वाटा तुफान लाटा, तमा नसावी काही, ठाम असावा मार्ग आपला, दिशा दिशातून दाही. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे, वाचून इतिहासाला, स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. हाती लेखणी आमच्या नसती जर का तेव्हा आली, कळले नसते सूर्य उगवला नभोमंडपी केव्हा. या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हाला भली अमृताची वाणी. वंदन तिजला करू या सारे कर जोडूनी आता, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा, माझा तुमचा माथा.
व्यक्त करावे.
एके रात्रीची गोष्ट आहे, पण तिचा मिनमिनता प्रकाश. रात्रीच्या वेळेस सावित्रीबाई झोपण्याच्या तयारीत होत्या. दररोजचं काम आटपून त्या ठिकाणी थकलेल्या होत्या. ज्योतिबाई सोबत होते, त्यांनी आपल्या सावित्रीकडे कौतुकानं पाहिलं आणि त्यांच्या कपाळावरून हात फिरवला. पण सावित्रीबाईचं अंग तापानं फणफणत होतं. ज्योतिबांनी त्यांना जाणवलं आणि सावित्रीला विचारलं, सावित्री तुझं अंग तर तापलेलं आहे, तुला ताप आलेला आहे.
नाही हो, थोडीशी कणकण आहे. मग ही कणकण जर अशी जर चालू राहिली तर आपल्या शाळेचं काय? हे ज्योतिबा पुढे प्रश्न पडला. आणि नाही नाही, हे चालणार नाही, उद्याच वैद्य बुवाला बोलवतो आणि तुझी तपासणी करून तू औषध घे आणि बरी होशील, आपलं शाळेचं काम थांबता कामा नये. नाही हो, मला काय वैद्य बुवाची गरज नाही, औषधाची गरज नाही, मला फक्त एक लुगडं घेऊन द्या.
बालिका दिन आहे. बालिका दिन साजरा करण्याचा उद्देश काय? आपल्या समाजामध्ये आजही काही प्रमाणात कमी झाला असेल, पण आजही आपल्या कुटुंबामध्ये मुलांना उच्च दर्जाचं स्थान दिलं जातं आणि मुलींना थोडं निम्न दर्जाचा विचार केला जातो होतो.
आपण अनेक विद्यार्थी मान्यवर यांचे विचार ऐकले. त्यातून आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्या विचाराची व कार्याची माहिती मिळाली. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, आधुनिक स्त्रीवादी आणि समाजसुधारक होत्या. शिक्षण आणि साक्षरता क्षेत्रात महिलांच्या उन्नतीसाठी स्त्री शिक्षणाला पुढे नेण्याची क्रांतिकारी ज्योत त्यांच्याकडे होती. सावित्रीबाई आपले पती ज्योतिराव फुले यांच्यासह स्त्रियांना शिक्षित करण्याच्या लढ्यात सोबत होत्या. क्रांतीवीर सावित्री यांनी स्त्री शिक्षणाची मशाल पेटवल्याने आजच्या पिढीतील ज्या सुशिक्षित महिला आहेत त्यांच्यासाठी सावित्रीबाई फुले जयंती हा एक महत्त्वाचा दिवस आहे. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी महालवाडा येथे मुलींना शिकवायला सुरू केले. 1848 रोजी पुण्यात भिडेवाडा येथे मुलींसाठी भारतातील पहिली शाळा स्थापन केली. 51च्या अखेरीस पुण्यात मुलींसाठी 3 वेगवेगळ्या शाळा या दाम्पत्याने सुरू केल्या होत्या. जवळपास 150 विद्यार्थी शिक्षण घेत होते. दुर्दैवाने सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या यशाला पुराणमतवादी वीरांसह समुदायाकडून मोठ्या प्रमाणात विरोध झाला. सावित्रीबाई फुले अनेकदा अतिरिक्त साडी घेऊन शाळेत जात होत्या, कारण रूढीवादी उच्च जाती त्यांच्यावर दगड व शेण फेकले जात आणि शाब्दिकहीन अशा दर्जाची शिवीगाळही दिली जात. स्त्रियांना शिक्षण देणे नुसार आणि ब्राह्मणी ग्रंथानुसार त्यांच्या कार्याला पाप मानले गेले होते. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचा असा विश्वास होता की शिक्षण हे नैराश्यग्रस्त वर्गाला सक्षम बनवण्याचे आणि महिलांना समाजाच्या इतर भागाबरोबर समानतेने उभे करण्याचे एकमेव माध्यम आहे. सावित्रीबाई म्हणतात, आईमुळे मुलांमध्ये जी सुधारणा होते ती खूप महत्त्वाची आणि चांगली असते. त्यामुळे ज्यांना या देशाच्या सुख आणि कल्याणाची काळजी आहे त्यांनी महिलांच्या स्थितीकडे नक्कीच लक्ष दिले पाहिजे आणि देशाच्या प्रगती व्हावी असे वाटत असेल तर त्यांना ज्ञान देण्यासाठी केले पाहिजे. सावित्रीबाई ह्या लेखिका आणि कवयित्री होत्या. शिक्षणाचे महत्त्व त्यांनी आपल्या पुस्तकात लिहिले आहे.
काव्य फुले आणि बावन काशी, सुबोध, रत्नाकर ही तिची पुस्तकांची अनुक्रमे 1854 आणि 1892 मध्ये प्रकाशित झाली. शोषित वर्गाला शिक्षित होऊन अत्याचाराची साखळी तोडण्याचे आपल्या कवितेत केली आहे. जा शिक्षण मिळवा नावाची कविता केली आहे. आज शिक्षण देखील प्रकाशित केली आहे, ज्यामध्ये तिने अत्याचारित लोकांना शिक्षण घेऊन स्वतःला मुक्त प्रोत्साहित केले. 1890 मध्ये ज्योतिरावांच्या निधनानंतर त्यांनी आपल्या पतीच्या विचारांना प्रज्वलित ठेवले. सावित्रीबाई थांबल्या नाहीत. त्यांनी सत्यशोधक समाज या संस्थेचे कार्य पुढे नेले. 1896-97 मध्ये पुणे येथे पसरली होती. रुग्णांची सेवा करत असताना त्यांनाही प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. अशा या थोर समाजसुधारकांची क्रांतिकारी स्त्रीला विनम्र अभिवादन करून थांबते. जय हिंद, जय भारत. अध्यक्षाच्या वतीने
अध्यक्ष समारोपानंतर या कार्यक्रमाचा आभारप्रदर्शन.
अध्यक्ष समारोपानंतर
जरी आभाळाची जोड असते, भिरभिरणाऱ्या पाखरांना जरी आभाळाची जोड असते, मावळू लागतो तशी घरट्यांची ओढ असते. घरट्यांकडे परतण्यापूर्वी आभार तुमचे मानित आहे. घरट्यांकडे परतण्यापूर्वी आभार तुमचे मानित आहे, कारण आभाराने होणारी सांगता नेहमीच गोड असते, नेहमीच गोड असते. या बालसभेचे अध्यक्ष, या बालसभेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच अध्यक्षस्थान भूषविल्याबद्दल माझी मैत्रीण मानसी करमुडे हिचे आभार मानते. उत्तम प्रकारे सुत्रसंचालन केल्याबद्दल माझी वर्गमैत्रीण अमृता करमुडे हिचे मनापासून धन्यवाद. उत्तम विचाराने प्रेरित असा कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांचे म्हणजेच श्री कांबळे सरांच्या इच्छाशक्तीचे धन्यवाद. शाल हातात घेऊन वारसा सांगणाऱ्या मान्यवरांचे आभार. तसेच या बालसभेचे प्रास्ताविक केल्याबद्दल आया सय्यद यांचे आभार.